नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आगरी मटण मसाला बनवणार आहोत, झणझणीत असा. तर मग चला आपण सुरुवात करूया. हे पहा, मी इथे आता दीड किलो मटण घेतलेलं आहे बोकडाचं. हे कट करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मसाला वगैरे टाकायचा आहे. आता आपण यामध्ये हिंग टाकणार आहोत. त्यानंतर हळद, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर आपला घरगुती मसाला टाकणार आहोत. मी इथे पाच चमचे घरगुती मसाला टाकते. दोन. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि आता मी इथे खलबत्त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरचा ठेचा करून घेतलेला आहे, तो टाकणार आहोत आपण. आलं लसूण आहे ना, कधी पण असं ताजा ताजा ठेचून टाकलात ना तर मटणाला चव खूप छान येते. मटणालाच असं नाही, मच्छीला पण चव मस्त येते. आता आपण हे चांगलं कालवून घेणार आहोत. आपण एकदम झणझणीत असं मटण बनवणार आहोत. आता हे चांगलं कालवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनिट आपण मॅरिनेटसाठी ठेवणार आहोत. आता मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक दहा मिनिट आपण असंच ठेवणार आहोत झाकून. टोपात तेल टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. आपण मटणाला पण लसूण लावलेला आहे, पण फोडणीसाठी पण लसूण टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर तेजपत्ता आणि आता कांदा टाकणार आहोत आपण. तेल थोडं जास्त टाकायचं आहे मटणासाठी. कांदा आपल्याला आता चांगला शिजवून घ्यायचा आहे, सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आपल्याला. हा पहा, आपला आता कांदा मस्त शिजलेला आहे. असा सोनेरी होईपर्यंत थांबायचा आहे. आता आपला कांदा चांगला शिजलेला आहे. आता आपण यामध्ये मटण टाकणार आहोत.
असं पसरट भांडं घेतलं ना की मग आपल्याला मिक्स वगैरे व्यवस्थित करता येते. परतवून घ्यायचं आहे थोडं. यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं. हे पहा, असं दोन मिनिट चांगलं परतवलं ना, पाणी जास्त टाकायचं आहे थोडं, कारण मटण शिजायला वेळ लागतो. आता यावर झाकण ठेवून एक आपण पंधरा मिनिटाने चेक करू. यामध्ये मी इथे एक छोटा बटाट घेतलेला आहे. आपली ग्रेव्ही चांगली दाटसर होण्यासाठी एक बटाट टाकते. हा चांगला शिजला ना यामध्ये की मिक्स होतं चांगलं आणि आपलं मटण पण भारी लागतं. आता झाकण ठेवून त्यावर पाणी ठेवायचं आहे आपल्याला आणि आपण आता पंधरा मिनिटाने चेक करू.
हे पहा, मी वाटणासाठी सुकं खोबरं आणि कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला या कांद्यावरचे ना हे काळे झालेले साल थोडे काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
वीस मिनिट झालेली आहे. आपलं मटण अजून शिजायला वेळ आहे. आपण यामध्ये बटाट टाकणार आहोत. मटणातला बटाट ना खूप छान लागतो. तुम्हाला जर टाकायचा नसेल तर टाकू नका, पण मस्त लागतो. आणि त्या आधी पण एक बटाट टाकलेला आहे, पण तो हे मटण शिजेपर्यंत पूर्ण मॅश होणार आहे. पण आता झाकण ठेवून पुन्हा पंधरा मिनिटांनी चेक करणार आहोत. आता एक वीस मिनिट झालेली आहे. आता एक वीस मिनिट झालेली आहे. आता आपण आपलं मटण शिजले की नाही ते बघणार आहोत. हे पहा, आपलं मटण इथे मस्त शिजलेलं आहे. आपण टोपात बनवतो ना, शिजायला थोडा वेळ लागतो, पण मटणाला चव ना खूप छान येते. आपण चुलीवर बनवतो ना त्याप्रमाणे. आता आपण यामध्ये वाटण टाकणार आहोत.
मिक्स करून एक पाच मिनिट ठेवणार आहोत. आता एक दहा मिनिट झालेली आहे. वाटण टाकल्यानंतर दहा मिनिट ठेवलेला आपला मटण मसाला मस्त झालेला आहे. मटण पण चांगलं शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. आपला आगरी मटण मसाला मस्त तयार झालेला आहे. दिसतोय तर मस्त लागतोय पण एकदम भारी, वास पण मस्त सुटलेला आहे. आपलं मटण पण इथे मस्त शिजलेलं आहे. आपण गॅसवर टोपात बनवलं पण तरी पण मस्त शिजलेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.